केलं चालू.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, कांदा रोपवाटिकेचं संगोपन कसं करायचं हे याविषयी आपण अ, काय काय काळजी घ्यायची याबाबत थोडक्यात आपण दोन माहिती घेत आहोत. तर साधारणतः आपल्या कांदा जी रोपवाटिका आहे, कांदा रोपवाटिका करताना बरेचसे शेतकरी बांधव हे सपाट वाफ्यावर रोपवाटिका तयार करत असतात, परंतु शास्त्रीय पद्धतीने जर रोपवाटिका करायची असेल तर आपल्याला रोपवाटिकेची साईज तीन मीटर बाय एक मीटर अशा पद्धतीने असावी आणि स सर्व गादी वाफे तयार करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला जे आपण रोप टाकतो त्याला मुळं चांगल्या पद्धतीने फुटतील अशी काळजी घेण्यासाठी आपल्याला गादी वाफे करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने दरवर्षी आपले नाशिक जिल्हा हा दरवर्षी आपला कांद्याचा पट्टा बेल्ट असल्यामुळं सतत सतत आपण एकाच जागेवर रोपवाटिका करतो, त्यामुळे आपण रोपवाटिकेची जागा देखील दरवर्षी बदलणं गरजेचं आहे. तसेच जागा सिलेक्ट करताना आपली उंचावर उंच जागी करावी आणि पाण्याचा उत्तम निचरा राहील अशी काळजी घ्यायची. तर आपल्याला ज्यावेळेस पीक टाकायचं आहे तर बरेचसे आता आम्ही ज्यावेळेस सर्वे बघतो तर सर्वे करत असताना असं दिसून येतं की बरेचसे शेतकरी बांधव हे बियाणं हे फोकून देत असतात. तर तसं न करता शेतकरी बांधवांनी बियाणं हे हे पातळ आणि लाईनीत, जसं आता आपण इथे रोपवाटिका बघतोय तिथं आपलं सरळ लाईनीत असं पातळ असं बियाणं टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला रोपवाटिकेत आंतरमशागत देखील करता येत असते. त्याच पद्धतीने यामध्ये आपल्याला रोपवाटिकेमध्ये मर स सुरुवातीच्या काळात येत असते आणि बऱ्याचदा मर येऊ नये याकरता आपण सुरुवातीला काळजी घेत नाही, तर त्याकरता आपण गादी वाफा असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आपण बियाण्याला बीज प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया करताना आपण ट्रायकोडर्माचा वापर पाच ग्रॅम प्रति किलो अशा पद्धतीने आपण बीज प्रक्रिया करावी किंवा आपण जो वाफा आहे तर वाफ्यामध्ये आपल्याला तीस ग्रॅम प्रति वाफा आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला मर रोगाचं नियंत्रण आणायला मदत होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला रोपवाटिका करत असताना आपल्याला सुरुवातीचे जे आहे रोप हे खरीप हंगामामध्ये चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचे रोप असणं गरजेचं आहे आणि नंतर आपल्या रब्बीसाठी आपल्याला पन्नास ते साठ दिवसाचं असणं गरजेचं आहे. रोपवाटिका पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस आपण पुनर्लागवड करत असतो तर पुनर्लागवड करत असताना देखील आपल्याला रोपांना रोपप्रक्रिया करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला आपण ज्यावेळेस पुनर्लागवड करत असताना कीड किंवा रोगाचा रसशोषक किडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आणि मर रोगाचा प्रादुर्भाव टाळण्याकरता आपल्याला रोप रोप प्रक्रिया करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण रोपवाटिकेचं संगोपन करणं गरजेचं आहे.